नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे RR cooking Marathi चॅनलला. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा माहितीपूर्ण असेल, म्हणजेच आज रेसिपी नाही तर आज आपण माहिती घेऊया की 2 किलोच्या मुगापासून जर मुगाची डाळ बनवली तर ती कशी बनते, तिची संपूर्ण सविस्तर स्टेप बाय स्टेप प्रोसेस इथं तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि सोबतच शेवटी जे कॅल्क्युलेट आपण करणार आहोत की 2 किलो मुगापासून डाळ किती बनते, चूर किती पडतो आणि त्या चुरापासून आपण काय बनवू शकतो, असं सगळं टोटल कॅल्क्युलेशन ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे अगदी माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी हा असेल. तर त्यासाठी फक्त संपूर्ण माहिती घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. तर इथं आपण मुगाची डाळ बनवणार आहोत. तर अगदी शेतातून ताजा ताजा माल, म्हणजेच हे अगदी गावरानी मूग आहेत आणि आपण हे 2 किलोच्या प्रमाणात इथं डाळ बनवणार आहोत. त्या कारणाने मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता निवडल्यानंतर मी एका मोठ्या घेवरीत पाणी घेतलं आहे आणि हे व्यवस्थित धुवून टाकणार. तर मंडळी, यात माती असते, या कारणाने 2 ते 3 पाण्या